गुरव. हा, पियुष पियुषची आई. हा हा
छान वाटलं आजचं सत्र. मुलांनी खूप छान हे केले आणि स्तोत्र पण आता येत आहेत त्यांना आणि बऱ्याचशा गोष्टींची माहिती पण माहिती म्हणजे समजते आता त्यांना.
धन्यवाद.
हॅलो.
हा दादा बोला.
हां, खूप छान वाटलं आजचं सत्र पण आणि अ, थोडंफार आमचं म्हणजे स्टार्टिंगला नाही झालं, पण तरी पण त्याने हो, आला आणि फटाफट त्याने चालू पण केलं आणि मला सांगण्याची पण गरज नाही पडली त्याला.
हा, स्टार्टिंग.
काय म्हणणार, त्याची एवढी आवड आवड आहे ना अशी, की त्याच्यामुळे अ, हे सत्र पण खूप छान होतं.
हा,
मला आवडलं खूप.
बरोबर बरोबर. आजचा आपला मेन सत्राचा तोच उद्देश होता की मुलांनी देवाऱ्यासमोर बसून जे त्यांना रोज करायचं आहे ते आज त्यांना कुठेतरी, पण मध्ये मध्ये असे वेगवेगळे सत्र आपण अजून घेत जाऊ, जेणेकरून मुलांना देवाऱ्यासमोर बसायची सवय लागेल, ते देवा देवाला बघतील, पॉझिटिव्हिटी त्यांना, ती पॉझिटिव्हिटीची सवय त्यांना लागावी, कारण देव्हाऱ्यासमोर बसणंच एक पॉझिटिव्ह वाईब्स खूप येत असतात.
आणि हां, हां, हां. करेक्ट. ॲक्चुअली हां. येस. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते डिप्रेशन वाल्या ज्या फिलिंग्स असतात, टेन्शन वाल्या, अशांततापणाचा असतो, तो देवाऱ्यासमोर पाच मिनिटं जरी बसलो ना तरीही त्या निघून जातात. तो एक तोच आपला प्रयत्न आहे.
निघून जातो. येस.
धन्यवाद.
नाही, खूप छान आहे, खूप छान.
धन्यवाद. अद- अद्विक अद्विक हा अद्विक बोला.
हॅलो. हां, हां, ॲक्चुअली आजची ॲक्टिव्हिटी खूप छान वाटली देव्हाऱ्याच्या समोरची. म्हणजे त्यांनाही अ, ते खूप छान वाटलं देव्हाऱ्यासमोर ॲक्टिव्हिटी. नॉ नॉर्मली अद्विक देव्हाऱ्यासमोर बसूनच स्तोत्र बोलतो आणि आजची ॲक्टिव्हिटी अजून छान वाटली.
हा, बरोबर. धन्यवाद. धन्यवाद. हो हो, येतोय येतोय.
हो हो खूपच छान आहे. आणि कृतिका पण आता बऱ्याच बोलायला लागली आहे आणि तुम्ही ते दत्ताची स्टोरी पण खूपच छान सांगितली. अ, म्हणजे खूप छान छान वाटलं ते समर्थांचं पण सांगितलं आणि ते दत्तांचे बद्दल सांगितलं, खूप छान वाटलं, ऐकलं आम्ही पण. <laughs> आणि कृतिका पण म्हणजे आता थोडंफार बोलायला लागली आहे.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद तुमचा.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
चालेल, thank you.
काही नाही.
ॲक्चुअली आयांची मम्मी मी बोलते. मला हा प्रोग्राम खूप आवडला, म्हणजे खूप छान.
ओके, हा हा.
आपली जी संस्कृती आहे ना, ती पुढे अ, म्हणजे बोलतात ना, संस्कृती लहान मुलांना जे आजकालच्या लहान मुलांना ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे जे सणवार जे आहे, त्याचं नॉलेज खूप कमी आहे म्हणजे.
कमी आहे, बरोबर.
हां आणि ह्या अशा प्रोग्राममधून आहे ना, मुलांना ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज पण मिळतंय आणि आपली संस्कृती काय आहे ह्याचा पण अभ्यास छान पद्धतीने.
ते कळतं. मेन तर आपल्याला सायन्स त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, कारण फक्त अध्यात्म नाही तर त्याच्यामागे जे, कारण आपल्या पूर्ण अध्यात्माच्या मागे सायन्स आहे, कुठली ना कुठली तरी कारण आहेत ते आपल्याला पोहोचवायचा प्रयत्न
हो, मला खूप आवडलं. हो. हो आणि बरोबर आणि जे मंत्र वगैरे जे चालू असतात वगैरे खूप छान, म्हणजे त्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी लहान मुलांमध्ये येते. त्यांना एक अ, बोलतात ना, एक शिस्त हा प्रकार पण काय असतो याचा मुलांना बदल
लागतो लागतो. आपोआप ते बदल व्हायला, स्तोत्र मंत्रामुळे आपोआप बदल व्हायला सुरुवात.
खूप छान.
धन्यवाद.
Thank.